एका स्त्रियेची अस्मिता वाचवण्यासाठी रामायण घडली होती. सीतामय्याची अस्मिता वाचवण्यासाठी रामायण घडली होती ना? तर त्या सीतेची अस्मिता वाचवण्यासाठी रामायण घडली होती. आज प्रत्येक प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये स्त्रियांची इज्जत लुटली जाते आहे. तेव्हा आपण का बरं रामायण नाही घडवत, हा प्रश्न आज सगळ्यांनी विचारायला पाहिजे. असे अनेकशे प्रश्न आहेत, अशा अनेकशा गोष्टी आहेत जे महिला वर्गाने समजल्या पाहिजे. कारण की महिला जोपर्यंत समजणार नाही, जर जिजाऊ मातांनी शिवाजी महाराजांना घडवलं नसतं तर स्वराज्य स्थापन झालं असतं का? स्थापन झालं असतं का? म्हणून समजून घ्या, प्रत्येक आईनी आज, प्रत्येक मातेनी आज जिजाऊ बनावी लागेल. जे घडून राहिलेलं आहे ते उघड्या डोळ्यांनी बघावी लागेल.